श्री vithhalrukmini मातेच्या दर्शनासाठी कॉरिडॉरची संकल्पना पुढे आली. coridor झाल्यानंतर भाविकांच्या संख्येतही मोठी वाढ होणार असल्याने पर्यायाने pandharpurचं अर्थकारणही वाढणार आहे. मालमत्ता धारकांना आणि भाडेकरूंना त्यांच्या जागेचा मोठा मोबदला दिला जाणार आहे. त्यामुळे मालमत्ता धारकांनी कॉरिडॉरला विरोध न करता जवळपास 90% लोकांनी प्रतिसाद दर्शवला आहे.
pandharpurमध्ये ज्या प्रमुख 4 यात्रा भरतात त्या यात्रेमध्ये लाखोच्या संख्येने pandharpurमध्ये भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यांना कुठेतरी सोयीसुविधा मिळाव्या यासाठी आता गेले 2 दिवसात coridor व्हावं यासाठी जिल्हा प्रशासनानं आता वेग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय. काल आणि आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद असतील, प्रांताधिकारी असतील, नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी असतील आणि pandharpuraतील मालमत्ताधारक असेल यांच्या काल 2 दिवस बैठकीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये pandharpurच्या कॉरिडॉरमध्ये चर्चा झाली. आपण एकंदरीत बघितलं तर 100 मीटरपर्यंत coridor होणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत. जे बाधित धारक आहेत त्यांना सर्वांना चांगल्या प्रकारचा मोबदला देणार आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर pandharpurमध्ये पुढच्या 50 वर्षाचा विचार करून येणाऱ्या जर भाविकाची गर्दी वाढणार याचा विचार करून coridor व्हावा आणि pandharpuraतील मालमत्ताधारकांनी आता जवळपास जो विरोध केला तर कुठंतरी आता मावळताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि एकंदरीत कॉरिडॉरचा लवकरच निर्णय होणार असल्याचं आता प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. माऊली डांगे, pudhari News, pandharpur.